नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दापोली तालुक्यातील ज्या बत्तीस गावाचे प्रतिनिधित्व रामदास कदम यांनी केले होते, त्या बत्तीस गावातील तांबोंड या गावानंतर आता पांगरी खापरेवाडीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आणि आपली निष्ठा असल्याचं दाखवून ऐन गणेशोत्सव उत्सवाच्या धामधुमात शिवसेना जिल्हाप्रमुख संजय कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमात बोलताना जिल्हाप्रमुख संजय कदम म्हणाले, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि युवा सेना नेते आदित्य ठाकरे हे ज्या परिस्थितीत पक्ष संघटन पुढे नेत आहेत तोच विचार केवळ महाराष्ट्राचा नव्हे तर देशहिताचा आणि देशाला तारणारा हे ओळखून आम्ही देशासाठी अनेक जण हे सध्या राजकीय कार्यकर्ते असलेला पक्ष सोडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करत आहोत. आज शिवसेना पक्ष नेतृत्वावरील विश्वास म्हणजे सत्ता परिवर्तनाचे नाद आहे. तुम्ही ज्या विश्वासाने शिवसेनेत आलात त्या तुम्हाला विश्वासघात होणार नाही, असं देखील संजय कदम यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.